हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान सुरुवात झालेली आहे. रुद्र गेला आणि रुद्रच्या गेल्याच्या नंतर मी लगेचच देवपूजा वगैरे माझं काय आहे ते आप आटपून घेते. तर नाश्ता अजून करायचा, हे अजून रिटर्न नाही आले, काय झाले काय माहीत. इतका वेळ तर लागत नाही, पण आज आले नाही. मग ते आले की मग त्यांच्यासोबत चार घास खायचे. तर आज मी जरा आमच्या घराची साफसफाई करणार आहे, कारण की ना मागच्या वेळी पण मी सांगितलं होतं कोमल आली होती आमच्या इकडे आणि आता तिचीच कोणी मैत्रीण आहे. तर हे कसं आहे ना, ह्यांना इतकं म्हणजे ना करायचं असतं सगळ्यांचं, सगळ्यांना रूम बघून द्या हे ते सगळं करत राहायचं असतं. आणि तिला पण रूम भेटत नाही आहे, किती दिवसापासून ती आली. आणि कोमल ज्या रूमवरती राहायला गेली त्या रूममध्ये जागा नाही, बाकीच्या पुरी ती युपी बिहार तिकडचे त्या भांडतायत वाटतं, म्हणून आता ती आमच्याकडे आज येणार आहे, कारण तिथं तिला राहा वाटत नाही आहे. आणि ती म्हणते मी आता दुसरीकडे रूम बघते. आता तिला दुसरी रूम भेटेपर्यंत ती आता आमच्याकडे राहणार. आणि आमचं कसं असतं माहिती आहे, घरात कसंही राडा असतो, कसाही आमचं रुद्र आहे, लेकरं बाळ असले की आपलं घर कसंही असतं आणि सगळ्यांचंच असतं, ज्यांच्यात लेकरं बाळ आहेत त्यांचं असंच असतं. त्यामुळे मग म्हटलं आज थोडी साफसफाई करायची. तर आत्ता वाजलेत बघा दहा दहा वाजलेत. तर मी तर नकोच म्हणत होती, कारण की कसं असतं माहिती आहे, आपण कसंही राहतो आणि मला वाटतं की त्या मु म्हणजे मुलींना कसं वेगळं असं वाटतं थोडंसं, असं आपलं दोघांचंच कसंही असतं आपल्या घरामध्ये. मी तर तिला त्यांना नको म्हणत होती, पण ते म्हणताय तिला लय जास्त गरज आहे हे ते. मग म्हटलं आता काय ऑप्शन नाही आहे, तर मी काहीच नाही बोलली. तर कसं असतं म्हणजे प्रत्येक वेळ असंच आहे, रोज मग आमच्यासारखं आहेच, कोणी नाही कोणी सारखं ठरलेलं आहे. ह्यांना ना लय करायचं असतं. ह्यांच्या रेफरन्सवर त्यांनी कितीतरी मुलांना मुलींना जॉब लावून दिला आहे, पण त्यांची सांभाळण्याची जबाबदारीसुद्धा आमच्यावरच येऊन पडते खरं तर ना. म्हणजे काय बोलता पण येत नाही आणि काय करता पण येत नाही. तर म्हटलं थोडी साफसफाई करावी, कारण हे बघा सगळं राडा असतो. हे कपडे कालची आहे सुकायला टाकलेली, रुद्राने आता आणून, रुद्र सकाळी उठला की कपडे काढतो, मग त्याने खुर्चीवरती आणून टाकले, त्याचं तसंच असतं. आणि मी पण ते उचलले तर उचलले, नाही तर डायरेक्ट जेव्हा लागते तेव्हाच उचलते, रोज काय उचलत बसत नाही. तर आता मला हा सगळा पसारा आवरायचा, नंतर झाडू झाडू तर झालेला आहे, पोछा वगैरे, थोडं साफसफाई करावी लागेल. आता ती येणार म्हणते आपलं घर थोडं नीटनीटकं पाहिजे, किंवा आता मग आमचं हे कसं पण आहे, मग ती तिची कपडे कुठे ठेवणार, त्यासाठी ती आम्ही जे कोणी येईल त्यांना हा टेबल जो आहे ना तो रिकामा करून देतो, जेणेकरून ती तिची बॅग आणि तिचं काही मेकअपचं, आता मुलगी म्हटलं की त्यांच्या मेकअपचे बॉक्सेस खूप सारे असतात, ते तिथं ठेवेल आणि मग तिचं जे असेल ते तिथं करेल त्यासाठी. तर काय आता ऑप्शन नाही आहे, त्यामुळं तिला येऊ याऊ येऊ येऊ तर द्यावंच लागणार, कारण ओळखीचे नसतात. मला खूप रिस्क वाटते, ओळखीचं नसतं. मुलगी जरी असली तर आजकाल कुणावरही विश्वास ठेवणं एवढं हे नसतं खरं सांगायचं तर आपण असं. आणि यांची सेकंड नाईट असली की मी रात्री एकटी असते, मग मला भीती वाटते. ती मागच्या वेळी आलेली कोमल, ती तर खूप चांगली मुलगी होती, पण असं प्र लगेच दुसऱ्यावरती डिपेंड राहणं म्हणजे मला हे वाटत नाही. तर कोमलच्या रूमवर तिला जागा भेटली, पण ती युपी बिहारच्या मुली माहीत नाही कशा असतात. जाऊ दे म्हटलं, चला आपण आता लागू का आम्हाला, येईल तेव्हा येईल, नाही आली नाही आली. मी तर काहीच बोलली नाही, म्हटलं तुम्हाला जे वाटेल ते करा. कसं असतं माहीत आहे का, त्यांच्या कॅ कंपनीला कॅन्टीन पण नाही, टिफिन पण आपण द्या, सगळं आपण करा, ते मग किती नाही होत ना. आणि आपण असं म्हणू पण नाही शकत की बाई तू हे करू नको ते ते कर, आपल्याला करावंच लागतं, आपलं घर आहे, आपल्याला माहीत असतं आपलं कुठल्या भरणीत काय आहे, ते सगळं द्यावं लागतं काढून, सगळं करावं लागतं. त्यामुळे मला थोडंसं कंटाळा येतो, पण ठीक आहे आता का ऑप्शन नाही आहे, तर चला.
तर आता जो माझे कपडे आहेत का नाही, जे माझे रेग्युलरचे कपडे, ते तो बॉक्स मी आता तेवढा साफ करणार आहे. तसे तर वरचा एक आणि खालचे हे दोन ते माझेच आहेत. ह्या दोघांना तर एकच दिला आहे दोघात मिळून, कारण की माझेच कपडे ह्या दोघांचे डब्बल टिब्बल असतील. तर निम्म्यापेक्षा जास्त कपडेही मी स्वतः स्टिच केलेले आहेत आणि निम्मे काही म्हणजे टी शर्ट किंवा टॉप असेच फक्त मी घेते, जे की मला रेग्युलर ना स्कर्टवरती घालायला खूप आवडतात तसे टॉप, त्यामुळे मी तसे घेते. आणि काय काय टी शर्ट तर इतके जुने आहेत नाही, केव्हा घेतलेले आहेत, मला तर कारभारीसारखे ओरडत असतात किती जुनं घाल झालं आहे तरी तेच घालत असती, पण फेकून तर द्यावंच वाटत नाही. ह्याच्यामध्ये नाही अर्ध्यापेक्षा कपडे जास्त जुनीच असतील, म्हणजे जसं की यूज करायच्यासारखी पण नाही आहे, तरी पण मी ठेवती, कधी मधी म्हणती वापरायला, फेकून नाही द्यावंच वाटत, किती पण जुनं होऊ द्या. नवीन कितीही घेता घेऊ असे वाटतात, पण जुने झालेले कपडे फेकूनच नाही द्यावं वाटत, ते तसेच मी जपून ठेवते किती दिवस. तर काही काही टॉप तर इतके जुने आहेत, माझ्या लग्नाच्या आधीचे आहेत, त्यामुळे मला तर आश्चर्य वाटतं की माझ्या लग्नाच्या आधीचं मी अजून ठेवलं आहे असं वाटतं मला. तर अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे पॅन्टी पण भरपूर आहेत, पॅन्ट्स पण भरपूर आहेत आणि दुपट्ट्यावाले ड्रेस तर माझ्याकडे नव्हतेच, दोनच माझ्याकडे फक्त ड्रेस आहेत, जे की चुडीदार म्हणतो आपण किंवा असं जे आपण ड्रेस घालतो तो फुल ड्रेस, तर दोनच आहेत, तेही मी आत्ता लेटेस्ट घेतले. असं आम्हाला देवाला वगैरे बाहेर जायचं असलं ना वन डे टू डे ट्रिपसाठी, मग कसं वाटतं तिकडे साडी तर नाही नेसू शकत, कारण की आपण ना आम्ही आता गेलो होतो महाकालेश्वरला तिकडे इंदोरला, तर आमची इतकी ती जी आम्ही गाडी केली होती की नाही त्या गाडीमध्ये इतकी धगधग व्हायची आणि उतरताना चढताना तर साडीमध्ये खूप हाल होतात, त्यामुळे मग लांबच्या प्रवासाला तर ड्रेसच बरं वाटतं आणि देवालाही जायचं म्हणजे ओढणीवाले ड्रेस पाहिजेत छान असे. तर त्या टायमिंगला मी घेतले होते तेच आहेत आणि ते काय नंतर यूज नाही होत, होतात कधीमध्ये रुद्रला आणायला गेले वगैरे स्कूलमध्ये तर तेवढंच यूज होतं, नाहीतर तसं तर यूजच नाही होत. तर मी घातलेला टॉप तर आज मी कुठून खालून शोधून काढला आहे, किती दिवसातून घातला आहे मला तर आठवतसुद्धा नाही मी लास्ट टाईम कधी घातलेला. तर हा पण टॉप खूप छान आहे, पण जुना झाला आहे, एवढा पण जुना नाही झाला, घरी घालायच्या लायकीचा आहे. पण माझं असं काय होतं की असे लांब टॉप घातले ना मग ती पाण्यामध्ये बुडतात कपडे धुताना म्हणा किंवा काही फरशी पुसताना किंवा ज्यावेळी बाथरूम वगैरे साफ करते ना त्यावेळी सारखं पाण्यात जातात आणि माझा हात भिजलं की मग मला ते काढून टाकावं लागतं. त्यामुळे मी शक्यतो स्कर्ट किंवा पॅन्ट आणि टी शर्ट डायरेक्ट घालत असते, कधीमध्ये हे टॉप पण घालते, असं काही नाही की तेच घालते असं.
तर हा माझ्या अंगावरती जो आहे तो मी सगळ्यात पहिला शिवलेला टॉप आहे माझा स्वतःचा, सगळ्यात पहिला. आणि थोडीशी डिझाईन पण याला स्लीव्जला आणि पुढे गळ्याच्या तिथं थोडीशी डिझाईन मी केली होती. पण सगळ्यात पहिला आणि छान झाला होता. सगळ्यात स्टार्टिंगला मी हा टॉप माझा शिवला होता. मी असा कपडा आणला होता दुकानातून आणि तो मग मी आणून शिवलेला. पण मला हा कपडा माझ्या मताने खूप महाग पडला होता, कारण की त्यामध्ये जवळपास आपल्याला फुल ड्रेस भेटतो, पण त्याच्यामध्ये मला तो एकच कपडा भेटला भेटला होता. त्यामुळे मग मला वाटलं मला फसवलं दुकानदाराने असं वाटायला लागलं. आणि मग पण काय करणार आता, ठीक आहे. तर माझी कपडे तर ना मला असं वाटतं बरं का माझ्याकडे काहीच कपडे नाही. ज्यावेळी मी असं घड्या वगैरे घालायला लागते त्यावेळेस असं वाटतं किती सारे कपडे आहेत, एवढी कधी मी घेऊन ठेवली असं वाटत राहतं. शॉर्ट्स पण आहेत, आता उन्हाळा सुरू झाला की मग शॉर्ट्स पण घालते कधी मध्ये, रात्रीचं वगैरे खूप गरम व्हायला लागलं तर. तसं तर मला गरमच होत नाही, कारण की ह्या दोघांच्या मानाने मला खूप थंडी वाजते. अख्ख्या उन्हाळ्यामध्ये मी पांघरून घेऊन झोपते, मला आश्चर्य वाटतं खरं तर. आणि थंडीमध्ये जर मी एकटी स्वेटर घालते, हे दोघं स्वेटर पण नाही घालत, एवढी मला थंडी नाही सहन होत, कारण की मला थोडीशी थंडीची ॲलर्जीच आहे. माझा लगेच घसा असं आतमधून आगाग व्हायला चालू होते. तर निम्म्यापेक्षा ह्याच्यामध्ये जास्त टॉप आहेत ना ते मी स्वतः शिवलेले आहेत. आणि दुपट्टे वगैरे तर ह्याच्यात तर काय राहिलं नाही आहे. आम्ही एक दिवशी गॅसची टाकी आणायला गेलतो आणि सगळं ना दुपट्टा खराब झाला, पण मी तरी पण तसाच जपून ठेवला आहे, काय फेकूनच नाही द्यावाच वाटत, तर मी तसंच साठवून ठेवत असते. तर इथं बऱ्यापैकी माझं आता आवरून झालं होतं. इतकी कपडे तर असतात ना, आवरून ठेवलं की किती जागा शिल्लक राहते. आणि आधी जर मी गेली मला नीट एक घावत नाही, खालचं वर वरचं खाली जात जातं, सापडतच नाही बरोबर. त्यामुळे मग मी आता किती स्पेस वाटायला लागला त्या बॉक्समध्ये, त्या कप्प्यामध्ये. पण ज्यावेळी सकाळी घ्यायला गेली त्यावेळेस नुसता सगळा राडा झाला होता, म्हणून म्हटलं आज काही उद्या साफच करून ठेवायचं, जमतच नाही आहे साफसफाई करायला जास्त. तो वरचं साड्यांचं तर केव्हा साफ केलं आहे ती तसंच्या तसं एकदम छान दिसतंय. जोपर्यंत आता कुठला सण येत नाही तोपर्यंत साडी त्यातली हलवत नाही आणि तोपर्यंत काय तो कप्पा खराब होत नाही. तर असंच आहे. तर म्हटलं हा टेबल रिकामा करू त्या मुलीसाठी. तर सतरा वेळा तर कारभारी मला येऊन सांगत होते, घर नीट ठेव, संध्याकाळी येणार आहे, घर नीट ठेव, संध्याकाळी येणार आहे. मग ती येईल का नाही ते काय मला माहीत नाही, ती म्हटली होती येते, मग काय मला नक्की माहीत नव्हतं. तर ते जर आली तर हा कूलर पण मग रिकामा करावा लागतो, कारण की मग हे इकडं झोपतात, आम्ही दोघी तिकडं झोपू. आणि मग त्यामुळे ह्यांना इथं कूलर एका रूममध्ये आम्ही फॅन नाही लावला, आमच्याकडे फॅन तर आहे दोन तीन, पण ते लावायचा कंटाळा केला कूलर असल्यामुळं, आणि राहिला ती राहिलाच, मग नंतर काय लावलाच नाही तो फॅन. मग कूलर जर कोणी आलंच आणि ह्या घरात झोपायचंच असेल तर आम्ही कूलर चालू करतो. कूलरच्या हवेला उलटं खूप छान मस्त अशी गारगार झोप लागते.
तर अजून तरी काय इकडे थंडी आहे, अजून एवढी गरमी वगैरे नाही वाढलेली. तर मी ते सगळे सोफ्याचे कवर वगैरे, तर सोफ्याच्या कवरची तर एक ना आमच्या गंमतच आहे. मला बाकी काही कसंही घर चालेल, पण सोफ्याचं कवर हा स्वच्छच पाहिजे, कारण की दिवसभर मी त्या सोफ्यावर लोळत असते आम्ही तिघंही, त्यामुळं मग सोफा मला स्वच्छ लागतो. मग मी साधारणतः दोन दिवसातून एकदा सोफ्याचा कवर धुतेच धुते, एक लावते दुसरा धुते असं करत असते. दोन दिवसातून एकदा धुते, बाकीचे काही कपडे नाही धुतली तर चालेल, पण सोफ्याचे कवर तेवढे धुवून नीटनेटकेच वापरायचं माझं असतं, कारण की मला सोफ्यावर बसायला फ्रेश वाटलं पाहिजे, तेवढंच माझं एक असतं. तर हा टेबल आता रिकामा करून ठेवला. काय थोडीफार रुद्रचे बुक्स वगैरे आहेत ती त्याला नंतर थोड्या वेळाने लागतातच, ते त्याचं त्याचं लागेल तेव्हा. तर रुद्राचे हे टॉयज तर ना आता ठेवले की पुन्हा रेडी होतात, खाली येतात. तर बघा आता इथं पूर्ण माझं कपाट लावून झालं आहे. एवढीच कपडे आहेत, पण घड्या करताना वाटतं किती आहेत आणि असं वाटतं काहीच नाही. आणि ही कप्पा ह्या दोघांचा आहे, दोघांची मिळून तेवढे आहेत. तर आता माझं इथं बाथरूम वगैरे साफ करायचं झालं चाललंय. सगळ्यात आधी मी बाथरूमच साफ करते, नंतर फरशी पुसते. मग काय होतं, पुन्हा बाथरूम साफ करायला गेले की ते पाणी वगैरे बाथरूममधलं बाहेर आलं येतं थोडंफार, त्यासाठी मी आधी सगळ्यात आधी बाथरूमच साफ करून घेते. तर आमच्या घराची दारं आणि खिडक्या पूर्ण रुद्राच्या चित्रांनी भरले आहेत. बघा कशी ड्रॉइंग काढलेत. त्याला इतका नाद आहे ना, रोज तीन चार तरी काढतो आणि सगळे चिटकवायचे असतात, त्याला सवयच लागली. पण स चांगलं आहे, मोबाईल वगैरे जास्त बघायचं लक्ष लागत नाही. मग असं वेगळं काहीतरी करत बसला की त्याला पण छान वाटतं ना आपल्याला पण, कारण की मोबाईल बघितल्यामुळे खरं तर खूप त्रास होतो डोळ्यांना वगैरे. तर आता मला फ्रीजचं डीप क्लिनिंग करायचं होतं थोडं, तर मी महिन्याला फ्रीज साफ करते, जास्त काही रोज रोज करत बसत नाही. आमचा काय एवढा घाण होत नाही फ्रीज, पण मसाले वगैरे सांडतात किंवा आता आईस्क्रीम म्हणा काय असेल, केक वगैरे बनवलेला, त्यामुळे रुद्रनं नुसता राडा करून ठेवलेला. मग म्हटलं थोडंसं साफ करून घ्यावा फ्रीज. तर कधी जास्त काय करत नाही, पण कोणी घरात आलं का नाही की आपलं थोडंसं तरी नीटनेटकं पाहिजे, नाहीतर येणारा म्हणायचं काय बाई हिनं करून ठेवलं आहे सगळं घाण. तसं आपलं घरात कसंही चालतं, आपण कसंही राहतो, पण समोरच्याला वाटलं पाहिजे चांगलं. तर मी आईस्क्रीमचा वरती तुम्हाला डब्बा दिसत असेल फ्रीजरमध्ये, तर मी घरीच आईस्क्रीम बनवते आणि एकदा बनवलेलं तीन चार दिवस आईस्क्रीम चालतं. रुद्र खातो, त्याचे पप्पा बारी बारी भांडणं करून करून खातात. मला तर काय एवढं आईस्क्रीम आवडत नाही, त्या दोघांना जास्त आवडतं आणि त्यांची तर भांडणं असतात की मलाच पाहिजे मलाच पाहिजे. तर सगळ्यात आधी मी सगळ्या फ्रीजचे जे कप्पे आहेत ते काढून घेतले सगळे. तर बघा आतनं फ्रीज एकदम सगळं मसाले वगैरे सांडले ना काय होतं सगळं एकदम राडा होऊन जातो. तरी आमच्या फ्रीजला तीन वर्ष झालेली आहेत, अजून एवढं काही खराबी वगैरे नाही आहे, पण तरी पण असं जे सांडलेलं असतं का नाही त्याचे डाग पडतात, त्यामुळे मग मी दा घासूनच काढते. तर सगळ्यात पहिलं मी तर पाणी करून तयार करून घेतले, निरमा लिंबू वगैरे टाकून मीठ टाकून, आणि त्याने आता मी घासते. घासल्यानंतर थोडा वेळ मी तसंच राहून देते आणि नंतर मग कपड्याने पुसून घेते.
तर असं करते, त्यामुळे स्वच्छ निघतो, पटकीने पण होतं, नाही तर खूप वेळ लागतो. फ्रीज आपल्याला दिसतो बरं का, एवढा छोटासा आहे, पटकन साफ होईल, पण तसं नसतं. एकदा फ्रीज साफ करायला घेतला की जवळपास अर्धा पाऊण तास कसा निघून जातो काहीच कळत नाही. खूप वेळ लागतो फ्रीज साफ करायला, कारण की व्हाईट असतं ना, त्याच्यावरती थोडे थोडे ते थोडेसे जर पार्टिकल्स राहिले तर आपल्याला ते सारखं पुसावं लागतं. तर मी बाहेरसुद्धा मस्त घासूनच घेणार आहे फ्रीज, कारण की बाहेरनं पण रुद्र ना कशाचे पण चॉकलेटचे आईस्क्रीमचे हात लावतो आणि तो फ्रीज खराब दिसतो. त्यामुळे तर कसं असतं, आपल्या घरात लेकरं असली की नाही आपलं घर असंच असतं. त्यामुळं एवढं विचार नाही करायचं की आपल्या हे झालं घाण झालं वगैरे. ज्यांच्या घरामध्ये लेकरं असतात त्यांचं घर असंच असतं जवळपास. तर मी त्यानंतर आता हा माझा टॉवेल आहे, टॉवेलनंच म्हणजे खराब टॉवेल आहे, काही वापरत नाही आम्ही, त्याने आता मी सगळं पुसून घेणार आहे पहिल्यांदा आणि नंतर मग दुसऱ्या कॉटनच्या कपड्याने मी पूर्ण पुसून घेते. असं करत असते. आधी गरम फक्त जे घासलेलं आहे जसं की निरम्याचं पाणी वगैरे ते मी टॉवेलने सगळं साफ करून घेते. तर ना इतकं रुद्राने चिटक चिटक केले ना, मी ताराच्या घासणीनं घासलं, ते वरचा जो कलर असतो तोच निघून गेला दाराच्या तिथला, जे आपण दरवाजा उघडताना यूज करतो ना तिथे बघा, तिथं रुद्रचा तिथेच जास्त हात लावतो, खराब हात असतो ना, माहीतच होत नाही की कधी जातो फ्रीजमध्ये आणि कधी काय करतो. केक जर घरात असेल का नाही तर माझा डोळा चुकून जातो, एकच बोट बुडवतो त्याच्यामध्ये आणि तिथंच गुपचूप खातो आणि येतो आणि मला म्हणतो मी काहीच नाही केलं, मी फक्त किचनमधून राऊंड मारून आलो. आणि लगेच मला कळतं की त्यानं काहीतरी केलंय, कारण की त्याचा लगेचच तोंडाला लग वगैरे केक लागलेलाच असतो किंवा केकचा कलर तरी लागलेलाच असतो. आणि मग पुन्हा हसणार, मी उल्लू बनवलं आणि हे न ते म्हणणार. तर बघा कसा हसतोय अजून आता पण मी त्याच्याविषयी बोलते म्हणून. <laughs> तर असाच करतो तो, त्यामुळे मी जास्त केक बनवत नाही, कारण की बनवला म्हणजे तो त्याच्यावरच त्याचं सुरुवात असतं, पण तो ऐकतो आणि कधीही कुठली गोष्ट विचारल्याशिवाय तो खात नाही, की विचारतो हजारदा मम्मा खाऊ का खाऊ का, आणि मी जोपर्यंत खा म्हणत नाही ना तोपर्यंत तो खाणारच नाही, असं असतं. पण केकच्या बाबतीत तेवढं तसं नसतं. केकच्या बाबतीत तो जातो हळूच बोट बुडवतो केकमध्ये आणि खातो. आणि नेहमी केक कापायच्या आधी कुणाचा बड्डे वगैरे असला केक कापायच्या आधीच ह्याने दोन तीन बोटं तरी त्या केकमध्ये बुडवलेलीच असते ती. त्यामुळं मी तर लॉक करून टाकते, पण कधी कधी राहिला कधी जातो आणि कधी खाऊन येतो काहीच कळत नाही. आणि तोंडाला लागलेलाच असतो, काय त्याला व्यवस्थित एवढं खाता येत नाही किंवा असं वाटत नाही त्याला की आता पुसावं तोंडाचं मम्मा बघल, तर असं काही नसतं त्याचं. तर मी जसं आधी सांगितलं की पाण्या भांडी धुवायला बाहेर मी फ्रीजची जी भांडी काढली होती ती धुवायला गेली आणि माझा टॉप पूर्ण भिजला. मी तो काढून दुसरा मग टी शर्ट घातला आता, कारण की मग मला ते खरं तर जास्त लांब टॉप ना लगेच भिजतात. आता हा स्कर्ट पण खालच्या साईडनं लगेच भिजतो, पण तरी पण स्कर्टची सवय लागली त्यामुळे एवढं स्कर्ट असल्यावर काहीच वाटत नाही.
तर मी बाहेरच्या साईडला धुते. आम्हाला जिथे कपडे धुवायला बाहेर ना गॅलरीमध्ये स्पेस दिलेला आहे तिथेच मी सगळी भांडी नेते आणि छान घासून काढते. मग सुकवायला पण तिथंच ठेवते आणि तोपर्यंत फ्रीज पण साफ होतो मग. आणि मग फ्रीज साफ झाल्याच्या नंतर लगेच आणून हे करते. तर आम्ही आईस्क्रीम बनवतो त्यामुळे फ्रीजर थोडासा फास्ट ठेवते ना मी, त्यामुळे मग मी जोपर्यंत बाहेरची भांडी आणायला गेली ना तोपर्यंत इथं खालच्या साईडला मी जिथे कपडा टाकला आहे ना तिथे इतकं पाणी साठतं, वरून थेंब येतात. आईस्क्रीममध्ये बर्फ थोडासा झालेला असतो ना साईडनं, त्याचे पूर्ण थेंब थेंब खाली सांडतात. त्यामुळे जास्त वेळ फ्रीज बंद ठेवून पण चालत नाही. आणि माझी क्रीम पण, केकची जी क्रीम असते ते पण कंटिन्यू असते फ्रीजमध्ये आणि ती जर लवकर खराब होऊ नये असं वाटत असेल तर मग फ्रीज हाय करून ठेवावा लागतो. कारण आपला हा फ्रीज आहे ना नॉर्मल घरामधला फ्रीज आहे आणि त्या क्रीम वगैरे किंवा आईस्क्रीम वगैरे असतं ना त्यासाठी जो जे फ्रीजर यूज केले जातात ते वेगळे असतात. त्यामुळे आपला फ्रीजरची आपला किती टेम्परेचर आहे त्यानुसार आपल्याला ते व्यवस्थित ठेवावं लागतं, नाहीतर मग आईस्क्रीम वगैरे बनत नाही. तर आता इथं माझा पूर्ण फ्रीज साफ झालेला आहे. फ्रीज साफ केला की इतकं छान वाटतं ना, फ्रीज एकदम फ्रेश वाटतं. फ्रीज पण किती चकाचक एकदम पांढरा पांढरा दिसायला लागला लगेचच. तर वेळ तर खूप जातो. आणि ह्यांना सांगितलं होतं ब शेंगा निवडा, तर घेवड्याच्या शेंगा त्यांच्याकडे नेऊन दिल्या. म्हटलं मी आज साफसफाई करायचं मनाव घेतले त्यामुळे तुम्ही शेंगा निवडायच्या. तर शेंगा पण सुकल्या होत्या, म्हटलं निवडा, कारण सुकलेल्या शेंगा मला निवडायच्या लय कंटाळा येतो. तर इथं सगळं मी लावून ठेवलं, पुन्हा जसंच्या तसं सामान टाकलं आणि त्यानंतर आता मी पोछा लावते. तर भरपूर मोठा घराचा स्पेस आहे, सगळीकडे आमच्या रुद्राने चित्रच लावली, त्यामुळे त्या घराचा लुकच चेंज झाला आहे. तर मी कपडे वगैरे पोछा मारल्याच्या नंतर धुते, कारण की मग सुकेपर्यंत माझं पण बाहेर काम चालतं आणि मी घरात येईपर्यंत पूर्ण फरशी सुकून पण जाते. आणि फरशी सुकताना काय म्हणजे धुताना काय करते मी, घरातलं फक्त पोछा मारते, बाहेरच्या गॅलरीमध्ये डायरेक्ट पाणी जे नळ आहेत ते चालू करते आणि खराट्याने पटपट पाणी साईडला काढून घेते, कारण बाहेरच्या साईडला खूप जास्त धूळ येते. आणि घरामध्ये पण रोज डेली डेली फरशी पुसावी लागते, कारण की रुद्र खूप जास्त खराब करतो, कारण तो त्याला काय हातामध्ये दिलं खायला की झालं संपला विषय, त्याने ते खराब केलंच म्हणून समजायचं. आणि आता तर ह्या दोन तीन दिवसात केक आहे, त्यामुळे काय फरशीचं वाटोळं चाललंय. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. उद्या भेटूयात. Bye bye.